नमस्कार, मी Jaishree Sangitrao. आज एक वेगळा विषय घ्यावासा वाटला आणि जी कविता आहे पत्र नावाची कविता, ती माझ्या वाचनात आली आणि आत्ता एक मध्यंतरी एक बातमी ऐकली की पोस्टाचे जे डबे आहेत, पोस्टाच्या ज्या पेट्या आहेत त्या आता कालबाह्य होणार, त्या उचलल्या जाणार. आणि ही बातमी वाचली आणि कुठेतरी मनामध्ये डचमळलं, वाईट वाटलं. आणि निश्चितच या पिढीला, म्हणजे जुने जे लोक आहेत त्यांना या गोष्टीचं नक्कीच वाईट वाटलं असेल, कारण पूर्वापारपासून या पेटीशी संबंध आलेला होता. पूर्वी खबऱ्या होता किंवा लखोटे पाठवले जायचे आणि त्यानंतर या पोस्टाच्या पेट्या सुरू झाल्या. कालपरत्वे त्या पत्राचं रूप बदललं, नाव बदललं, पत्र आलं, मग आंतरदेशीय झालं, पोस्टकार्ड झालं, लिफाफे झाले. पण त्यातून येणारा पोस्टमन, त्यातून येणारा बातमी आणि आणणारा पोस्टमन मात्र डोळ्यासमोर होतो. पत्र म्हटलं की डोळ्यांनी दिसतं तो खाकी कपड्यातला, डोक्यावर टोपी असलेला, खांद्यावर शबनम बॅग अडकवलेला आणि सायकलची घंटी वाजवत येणारा पोस्टमन दादा. खेड्यापाड्यामध्ये तर हा पोस्टमन दादा म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा माणूस होता, घरातला माणूस होता. कारण बरेचदा तो त्या मायमाऊलीला, त्या घरच्यांना, वृद्ध लोकांना तो पत्र वाचून दाखवायचा, पत्र लिहून दाखवायचा, लिहून द्यायचा. आणि जर आनंदाची बातमी आली असेल तर ही मायमाऊलीची मुठभर साखर त्याच्या हातावर टाकायची किंवा गुळाचा खडा त्याच्या हातावर टाकायची. आणि जर एखादी वाईट बातमी आली तर तो तिचं सांत्वन करायचा. म्हणजे हे असं ते नातं त्या पोस्टमनशी होतं. आज अशीच एक कविता वाचनात आली, पत्र नावाची. कवी कोण हे अज्ञात आहे, कवी कोण त्यांचं नाव मला माहिती नाही आहे, पण ते कविता वाचली आणि मन अगदी आठवणीच्या हिंदोळ्यावर लहरू लागलं, डोलू लागलं. पत्र असं होतं, पत्र पोचले धन्यवाद, आपल्यातले अंतर तेही पोचले धन्यवाद. पत्रात मजकूर दिसला नाही, दिसले रंगवलेले माळ रानाचे लँडस्केप. त्यातला उभ्या असलेल्या झाडावर पाऊस पाडणारा छोटासा ढग. निवळलेल्या नजरेसाठी, मनातल्या संथ वाजणाऱ्या मुरलीसाठी आता निवांत पत्र वाचेन. क्षितिजाकडे जाणारी पक्ष्यांची रांग. पत्र मीच लिहिले असेल कदाचित, माझे मलाच. काही असो, दुपारी गार दगडी घरातल्या आराम खुर्चीसारखे निवांत वाटते आहे. धन्यवाद, माझे मलाच. कविता क्लिष्ट आहे असं मी आधीच सांगितलं, गद्य आहे, पण कालबाह्य झालेल्या ज्या पत्राप्रमाणेच हे आयुष्य कुणाचं तरी असं एकटेपण म्हणा, हे त्या कवितेतून दिसून येतं. अंतरात गुंजलेल्या मुरलीचे सूर आळवत आठवणीतली पडवी आणि सगळ्यांकडे असलेली लाकडी झुलणारी आराम खुर्ची हे त्यातून प्रतिबिंबित मला झालं. तसंच आजकाल कालबाह्य झालेल्या दगडाच्या त्या इमारती, कौलारू घरं आणि ती आराम खुर्ची आणि त्यावर घालवलेले निवांत क्षण हे सुद्धा आता कालबाह्य झालेले आहे. आणि मला असं वाटतं या पत्रामध्ये तोच आशय कवीला सांगायचा असेल, द्यायचा असेल. हे मी पत्र वाचलं आणि माझ्या डोळ्यासमोर एक माझं बालपण म्हणा किंवा ते दिवस मला पुन्हा आठवले आणि आठवलं ते आम्ही आईला जे पत्र लिहायचो तेव्हा आम्ही म्हणायचो आईला की अगं काय सारखं आई काय कळवायचं, आम्ही ठीक आहे ना. आई म्हणायची अगं पत्राचं महत्त्व तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत तुमची लेक सासरी जाणार नाही. आणि कधीतरी जेव्हा आम्ही आईकडे जायचो तेव्हा आईकडे ते जुनं पत्र मिळायचं, त्यावर कितीदा तरी हाताळलेल्या खुणा त्यावर दिसायच्या. कधीतरी डोळ्यातून पडलेल्या पाण्याचा, आसवांचा एखादा थेंब, सुकलेला थेंब त्यावर दिसायचा आणि मग त्या पत्राचं महत्त्व कळायचं. हे पत्र ना सगळ्यांसाठी देवदूतांसारखं असतं. म्हणजे एखादी सासरी गेलेली मुलगी, तिची जर गोड बातमी असेल तर आईला तो पत्र आणणारा पोस्टमन जो होता तो देवदूत वाटायचा. आणि आपले जे सीमेवर जे सैन्य आहेत त्यांची पत्रं किंवा त्यांच्या पत्नीने लिहिलेली पत्रं जेव्हा त्यांना मिळायची तेव्हा त्या जवानाच्या बायकोला आपल्या सीमेवर असलेल्या पतीला भेटल्याचा आनंद नक्कीच मिळाला असेल. आई नेहमी म्हणायची, अगं पत्राचं बरं असतं गं, जेव्हा केव्हा आठवण येईल ना तेव्हा ती वाचता येते आणि अर्धी भेट झाल्यासारखं वाटतं. आणि कितीदा तरी असं वाटतं ना की ही कविता वाचताना मला मंगेश पाडगावकरांची ती कविता आठवली, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. म्हणजे कितीतरी प्रेमिकांनी आपल्या प्रेयसीनी आपल्या प्रेमिकाला किंवा प्रेयसीला त्या फुलातून सुकलेलं फूल पाठवलं असेल आणि त्या फुलातून न बोलता त्याच्या मनातलं तिच्यापर्यंत नक्कीच पोचलं असेल. आजच्या वडीलधाऱ्यांना हे पत्र किंवा ही पेटी कालबाह्य होणं म्हणजे काळजाचा तुकडा तोडल्यासारखा नक्कीच वाटत असेल. मला पत्र जेव्हा हे वाचलं तेव्हा मला आठवली ती माझ्या घराची, म्हणजे माझं दगडी कौलारू घर, वाडा आणि ओसरीवर असलेली बाबांची ती आराम खुर्ची. त्या आराम खुर्चीवर बाबा सतत बसत असायचे आणि आता असं वाटलं की त्या खुर्चीने बाबांचे कितीतरी क्षण त्या खुर्चीवर बाबांचे गेलेले असतील. मनातले विचार, त्यांच्या आठवणी, ते जे काही बोलले असतील ते शब्द त्या खुर्चीजवळ नक्कीच असतील, जतन करून ठेवले असतील. मग मनात आलं, लिहावं का पत्र त्या खुर्चीला?
त्या खुर्चीला जरी माझ्या मनातलं कळलं, माझ्या आंतरिक ज्या काही इच्छा असतील, भावना असेल, त्या जर तिला कळलं किंवा घशात आलेला हुंदका आणि डोळ्यात आलेलं पाणी जर तिच्यापर्यंत पोचलं, तर माझ्या बाबांच्यापर्यंत माझी आठवण पोचली असं मला वाटेल. ह्याची मला खात्री आहे की ती खुर्ची त्या पत्रातून माझ्या बाबांपर्यंत माझा संदेश पोचवेल. ज्या कोणी कवीने ही इतकी सुंदर कविता लिहिली त्याला मनापासून धन्यवाद. नमस्कार.